काय झालं ग?
मला आता काय काम होईना झाले बघा, मला आजाराने वेढले. मी काय म्हणत होते तुम्हाला?
बास कोमल, तुला काय झालंच तर मी तयार आहे दुसरं लग्न करायला.
ओ मी वॉशिंग मशीन म्हणत होते. चालले लगेच दुसरं लग्न कराय. कधी घ्यायचं मग वॉशिंग मशीन?
माझ्याकडे काय आत्ता पैसे नाहीत, तुझ्या बाला घ्यायला सांग. असं पण लग्नात चार भांडीच दिलेत त्यांनी.
या जन्मी काय मी तुमची पाठ सोडत नाही. चाललं लगेच दुसरं लग्न कराय. कसं होते मी पण बघतोच.
नुसतं काम काम काम, कुठं फिराय बिरायला घेऊन चला म्हणल्यावर ह्यांच्याकडे पैसे नसते, गरीब कुठले.
काय झालं एवढं चिडचिड करायला?
लग्नाच्या अगोदर का नाही सांगितले तुम्ही एवढे गरीब आहेत म्हणून?
सांगितलं तर होतं तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात दुसरं काहीच नाही. जा, मला भूक लागली, स्वयंपाक बनव.
होय हो. दुधाचा संप झाल्यावर दूध रस्त्यावर ओतून देते ती, टमाट्याचा संप झाल्यावर टरकाच्या टरका रस्त्यावर ओतून देते ती.
मग
ते बँकेवाल्याशी का अक्कल यायचे हो?
पाहुणं, तुम्हाला मुलीला काय एकट्यात बोलायचं असेल तर बोलून घ्या.
बरं झालं तुमच्या घरच्यांनी तुम्हाला आणि मला जाणून घेण्यासाठी थोडासा वेळ दिला. खरंच मी तुमच्या घरच्यांचा खूप आभारी आहे. माझी जास्त काही इच्छा नाही आहे. माझ्या आईचं पालनपोषण करावं, आईचं म्हणणं तुम्ही ऐकावं, माझ्या वडिलांचं सगळं म्हणणं ऐकावं तुम्ही. आमच्या घरात थोर म्हणजे काका आहेत, त्यांचं सगळं ऐकावं. आणि काकू आमची म्हणजे घराची मालकीण आहे, काकूचं सगळं काही चालतं, काकूचं तुम्ही ऐकावं. माझा एक लहान भाऊ आहे नववीला, त्याचे
बस कर तू कर तोंडाच्या. तुझ्याशी लग्न करायचं, अख्ख्या खानदानाशी लग्न नाही करायचंय. माझ्या घरच्यांना तुझ्या घरात आणून ठेवलं तर पोसशील का? कुत्रा मेला, मर तिकडच. तुझ्याशी लग्न करण्यापेक्षा इकडं नाही तिकडं मार. वैताग आणलंय.
का ग सुनबाई, का ग बसल्यास?
काय नाही हो.
सांग की काय झालं?
काय नाही, असंच बसल्या.
अगं सांग, मैत्रीण म्हणून तर सांग काय झालं.
अगं अनिता, तुझं पोरग मला फिराय नाही नाही.
अगं टवळे, एवढं तुला नव्हतं सांगितलं मैत्रीण व्हायला.
पाणी घालायला पाहिजे बाबाला.
काय नव्वद झाले हे जग ह्या बोड्याचं झालं.
अरे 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 चालत का आलीस तू? मी तुला सोडून आलो बाजारात, मला फोन करायची नव्हतीस?
अहो माझ्या मोबाईलचा रिचार्ज संपलाय नव, कसं फोन करणार?
अर
मोबाईल घेतल्यापासून तर तुम्हीच रिचार्ज मारतायसा.
होय, मग
मग काय केलो, तिथल्या मोबाईलच्या दुकानात गेलो आणि त्या दादाला म्हणालो एक महिन्याचा रिचार्ज मारा म्हणून.
हा. हा मग?
आणि तीनशे रुपये दिलो. तीनशे रुपये दिल्यावर तो दादा तुमचा नंबर द्या म्हणाला मला.
मग काय केलीस?
मग काय, त्याला काय तुमची बायको खोया डोक्याची वाटते होय?
हा.
मी त्याला चुकीचाच नंबर दिलो. आता दिवसभर फोन लावत बसू दे.
येतोय येतोय, जा रिचार्ज येतोय, जा तुझा, जा रिचार्ज येतोय जा.
सुशांत, माझं लग्न ठरलं का नाही, तुम्हाला मंडपात न पळवून नाही काय?
होय होय, मंडपातनं पळवून नेणार. फक्त लग्न सकाळचं पाहिजे ग, संध्याकाळची आमची मम्मी सोडत नाही.
सकाळी पण येऊ नकोस, तू सिंगलच मर हं?
अगं संध्या, तुला दोन दिवस झालं बघालोय, तू एवढं का नाराज आहेस?
अहो, कोण येईल ते सगळे ताप कसा आहे, ताप कसा आहे म्हणून तापाबद्दलच विचारायला लागले. मी कसा आहे म्हणून कोण पण विचारेना.
तुझ्या नादाला लागून आहे ना मी पूर्ण बरबाद झाले. तुझं आणि माझं आजपासून डायरेक्ट ब्रेकअप.
म्हणे तुझ्या नादाला लागून मी बरबाद झाले. अग तुझ्या नादाला लागून मी बरबाद झालो मी. आला का जाईन तिकडं त्या पेट्रोल पंप वाल्याची उधारी, त्या हॉटेल वाल्याची उधारी, कपड्याच्या दुकानाची उधारी, अगं राहिलं राहिलं त्या मेडिकल वाल्याची सुद्धा उधारी झाली माझ्या. जिकडं जाईन तिकडं उधाऱ्याच उधाऱ्या, उधाऱ्याच उधाऱ्या. तुझ्या नादाला लागून मी बरबाद झालो आणि माझ्या हातात आता नुसता उरलाय घंटा. चल निघ.